नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत सोलापूरला आणि सोलापुरामध्ये आज भरपूर फिरायचं पण आहे आणि संध्याकाळी रिटर्न यायचं आहे. तर चला थोड्या वेळाने निघूया. गाडी आहे न्यू बुलेरो महिंद्राची. गाडी लाईट वेट काही प्रमाणात आहे, त्याच्यामुळं गाडीला ॲव्हरेजला पण मेंटेन केलेला आहे. गाडीला जवळजवळ अठरा पॉईंट पाच किंवा एकोणीसपर्यंत ॲव्हरेज आहे ह्या गाडीला. मित्रांनो, महिंद्राची इलेक्ट्रिक गाडी एकदा चार्जिंग केली की पाचशे किलोमीटरची रेंज आणि मजबूतीच्या बाबतीत एक नंबर गाडी आहे. तशी आपली टाटा कर्व पण काय वाईट नाही आहे गाडी. आणि आपण आता महिंद्राच्या शोरूमला आलेलो आहोत. ही गाडी महिंद्रा थ्री एक्स ओ, इकडं सिल्वर कलर. लोकमान्य टिळक चौक. मित्रांनो, श्री भोज इथे हॉटेलमध्ये आपल्याला जेवण करायचं आहे आणि तळघरामध्ये गाडी पार्किंगला आणलेली आहे. तर मित्रांनो, पार्किंग करताना जरा व्यवस्थित करा. आता इथे पण अंतर थोडं कमी आहे, आता आपल्याला गाडी थोडी पुढे मागे करून घ्यावी लागेल. आणि इकडे बघा, गाडी कुठे घासणार नाही अशा हिशोबात गाडी पार्किंग करा आणि हळूहळू गाडी काढा तिथून. बघा, गाडी जी आहे ते पार्किंग करून लॉक केलेली आहे.
हे डी मार्टचं पार्किंग आहे. मित्रांनो, सोलापुरामध्ये फिरून झालेलं आहे, दुपारी जेवण झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डी मार्टसुद्धा झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळानं आठ वाजेपर्यंत आपल्या गावाकडे जायचं आहे. आणि हे वीस रुपयाचं आरोहीला शाळेमध्ये सांगितलेलं होतं आकाशी दिवा तयार करायचा म्हणून, त्याच्यासाठी लागणारा पेपरसुद्धा आपण घेतलेला आहे. सोलापुरामध्ये फक्त वीस रुपयामध्ये घेतलेला आहे, स्टेशनरी दुकानातनं घेतला. मित्रांनो, सोलापूरचा दौरा झालेला आहे आणि खूप थकवा आल्यामुळे इथं आपण आता कॉफी पिणार आहोत आणि लगेच आपल्या गावाकडे जाणार आहोत.
हा, आता मी तुम्हाला मी कानपूरचं घेतल्यामुळे तुम्हाला विश्वास असणार.
सोलापूरला गेलेलो होतो आणि सोलापूरमधला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.